रस्ते, गटारी, ड्रेनेज अशा मूलभूत सुविधांसह Kolhapur शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्या दृष्टीनं प्रभाग क्रमांक आठ मध्ये जनसुराज्य पक्षाचे उमेदवार कार्यरत राहतील, शिवाय महिलांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहतील अशी ग्वाही प्रभाग क्रमांक आठ मधील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांनी दिली. लक्षतीर्थ वसाहतीमधील काळकाई मंदिर आणि डीपी रोडवर झालेल्या मिसळ पे चर्चा या कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठ मधील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या चारही उमेदवारांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा धुरळा उडालाय. प्रभाग क्रमांक आठ मध्ये लक्षतीर्थ, बलराम कॉलनी, संध्या मठ, रंकाळा टॉवर हा परिसर समाविष्ट आहे. या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाच्या चार उमेदवारांनी एकसंघपणे प्रचार मोहीम सुरू केली आहे. त्यासाठी मतदारांच्या भेटीगाठी आणि पदयात्रा काढल्या जात आहेत. या प्रभागातील अ गटातील स्वाती लिमकर, ब गटातील ऋतुजा म्हसवेकर, क गटातील रमेश खाडे आणि ड गटातील अनिल पाटील या उमेदवारांनी ठिकठिकाणी कोपरा सभा, मिसळ पे चर्चा याद्वारे मतदारांशी संपर्क वाढवलाय. आज लक्षतीर्थ वसाहत परिसरात चारही उमेदवारांनी थेट नागरिकांशी संवाद साधला. प्रभागातील अडीअडचणी सोडवण्यासह शहराचा शाश्वत विकास करण्याचं विजन केवळ जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये असल्यानं प्रभाग क्रमांक आठ मधील चार उमेदवारांना मताधिक्य द्यावं असं आवाहन सचिन भोळे यांनी केलं. महिलांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबर त्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून काम केलं जाईल असं स्वाती लिमकर आणि ऋतुजा म्हसवेकर यांनी सांगितलं. प्रभाग क्रमांक आठ मध्ये लक्षतीर्थ वसाहत झोपडपट्टीचा समावेश आहे. या वसाहतीभोवती अनेक नव्या कॉलन्या निर्माण होत आहेत. या कॉलन्यांना पायाभूत सुविधा देण्यासह संपूर्ण प्रभागात ड्रेनेज लाईन टाकण्याचा मानस असल्याचं रमेश खाडे यांनी सांगितलं. प्रभागाच्या विकासाबरोबरच शहराच्या शाश्वत विकासाचं विजन असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या चारही उमेदवारांना नारळाची बाग या चिन्हासमोरील बटण दाबून मतदारांनी साथ द्यावी. मतदारांच्या विश्वासाला पात्र राहून पुढील पाच वर्ष कारभार केला जाईल असं अनिल पाटील यांनी सांगितलं. यावेळी नम्रता खाडे, विनोद शिंदे, अनुराधा देवरुखकर यांनी मनोगत व्यक्त करून जनसुराज्यच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी बंटी पुणेकर, दीपक उणुणे, सागर शिंदे, फिरोज मुश्रीफ, सीमा भोळे, रुपेश पाटील, तुषार पाटील, विलास पाटील, गणेश सावंत यांच्यासह नागरिक उपस्थित होते.